प्रश्न आमच्या आदिवासी भागामध्ये आज आम्ही बघतोय की ज्या वेळेला आपल्या याला कल्याणच्या, सॉरी, अंबरनाथ, बदलापूर, उल्हासनगर बदलापूरमध्ये जी घटना घडली की मुलींवर अत्याचार होतात आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर ते प्रकरण खूप मोठ्या प्रमाणात गाजलं. आणि आज आम्ही पाहतोय की शासनाने जे आर का
सरकारने त्यावेळेस प्रत्येक शाळेवर कॅमेरे बसवा अशा प्रकारचे आदेश काढले.
कॅमेरे बसवावे, CCTV कॅमेरे बसवावेत अशा पद्धतीचा आदेश काढला, GR काढला, परंतु त्याची अंमलबजावणी आदिवासी भागात किंवा जुन्नर तालुक्यात कुठे केलेली आम्हाला आढळून आज तरी आढळून येत नाही. कारण असं आहे की आज आदिवासी भागामध्ये ज्या दुर्गम शाळा आहेत तिथं आमच्या मुली शिक्षण घेतात सातवीपर्यंत, काही ठिकाणी हायस्कूल आहेत, ते गावाच्या बाहेर हायस्कूल आहेत, अशा वेगवेगळ्या ठिकाणी हायस्कूलमध्ये आमच्या मुली 10वीपर्यंत शिकतात. कॉलेज फारसं आदिवासी भागामध्ये कुठे नाही आहे, परंतु 10वीपर्यंत शिकणाऱ्या ज्या मुली येतात जवळजवळ बरेचसे हायस्कूल आता आदिवासी भागामध्ये सध्या तरी चालू आहेत, पण त्या एकही हायस्कूलवरती कुठे CCTV camera बसवलेला आम्हाला आढळून येत नाही. मग ते त्याच्यामध्ये शासनाने तरतूद करावी, जिल्हा परिषदेने त्याच्यात फंड टाकावा, SR fund टाकावा, CR fund काय टाकायचं ते टाका, परंतु आमच्या म्हणण्याप्रमाणे त्या प्रत्येक शाळेवरती CCTV कॅमेरे बसवले पाहिजे की जे अनुचित प्रकार घडू नयेत त्याच्यासाठी शासनाने त्याची अंमलबजावणी खऱ्या अर्थानं आज जुन्नर तालुक्यामध्ये होताना अजिबात बिलकुल दिसत नाही. आणि याच्यासाठी खऱ्या अर्थानं आमची मागणी आहे की त्वरित शिक्षण अधिकारी असतील, इथे गट विकास अधिकारी असतील, उद्या शिक्षण अधिकारी जिल्हा परिषद असतील, यांनी त्वरित दखल घेऊन त्या CCTV कॅमेरे बसवण्यावर योग्य ती कार्यवाही करावी. हॅलो हॅलो,
हा बोला.
हा काळू शेळकंदे बोलतो साहेब.
बोला की सर.
हा काय नाही, मी एवढ्यासाठी फोन केला की ते अंबरनाथ बदलापूरमध्ये जे घटना घडली होती, मुलींवर अत्याचार झाला होता, त्यावेळेस शासनाने एक GR काढला की प्रत्येक शाळेवरती CCTV कॅमेरे बसवले जावेत, खाजगी शाळा असोत अथवा आपल्या प्राथमिक जिल्हा परिषदच्या शाळा असोत, परंतु आपल्या आदिवासी भागामध्ये एकही शाळेवरती कुठेही कॅमेरा बसवलेला दिसत नाही. म्हणून गट शिक्षण अधिकारी असतील, तुम्ही असाल किंवा जिल्हा परिषदच्या माध्यमातून आपल्याकडे काय कार्यवाही झालेली याची जरा माहिती मिळाली तर बरं होईल.
हा हा, उद्या काय झालंय, उद्या मी बोलवलं ते त्या विषयाच्या अनुषंगाने.
बर बर.
रशियन. मग उद्या त्याची डिटेल चर्चा करतो आणि तुम्हाला त्याचा अहवाल पाठवतो, काय पोझिशन आहे.
बर, चालेल. उद्या आम्हाला नक्की मिळेल?
नक्की नक्की.
बर, ठीक आहे, ओके सर. की उद्या मी संबंधित यांची मिटिंग लावलेली आहे, त्या तिथे माहिती घेऊन मी तुम्हाला त्याचा अहवाल देतो, किती शाळेवर लावलं का लावलं नाही, कुठे कुठे अपेक्षित आहे. खरं सांगायचं म्हणजे वाणी साहेब, आज जर बघितलं तर आपल्या तालुक्याची परिस्थिती की गटविकास अधिकारी प्रभारी, गट शिक्षण अधिकारी प्रभारी आणि प्रभारी असल्यामुळे त्यांच्यावर दडपण आता बॉडी किंवा निवडणुका नसल्यामुळे बॉडी अस्तित्वात नाही, सगळं प्रशासकीय नियमाप्रमाणे चाललेला कारभार आहे. आणि हा कारभार असा पद्धतीनं जर चालत राहिला तर उद्या दुर्दैवाने आदिवासी भागामध्ये एखादा अनुचित प्रकार घडला तर याला जबाबदार कोण असणार आहे?
आणि आमच्या भागातले पुढारी नुसताच आरडाओरडा करून सांगतायत, परंतु आज पंचायत समितीची अवस्था अशी आहे की तिथे कोणाचाच कोणाला ताळमेळ नाही. ज्या ज्या योजना काही मंजूर झालेल्या आहेत, काही आमचे घरकुलवाले योजनेचे अधिकारी असतील, काही कर्मचारी असतील, ते यांच्या त्यांच्या गेल्यानंतर तो त्याच्याकडे जा सांगतो, हा त्याच्याकडे जा सांगतो. आता काही घरकुलचे लाभार्थी आम्हाला भेटल्यानंतर 2-2 महिने झाले त्यांचे ते फोटो वगैरे पाठवून अजूनही त्यांना बिल मिळत नाही. म्हणजे अशी बिकट अवस्था आहे. व गोठ्यांची प्रकरणं ज्यांची ज्यांची मंजूर झाली, काही गोठ्यांच्या यांना पैसे मिळाले, काहींच्या अजूनही मिळाले नाहीत. म्हणजे ही अशी वैयक्तिक लाभाच्या जे योजना आहेत याचा अंदाधुंद कारभार सध्या पंचायत समितीमध्ये चालू आहे असं दिसतं. आणि म्हणून याच्यावर कुठेतरी उपाययोजना झाली पाहिजे. या अनुषंगानं आता आम्ही संबंधित आमच्या विभागामध्ये तशी जागृती करून पुढचं काय पावलं उचलायची या अनुषंगानं आम्ही नियोजन करणार आहोत. कारण असंच जर चालत राहिलं तर आदिवासी भागाचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. कारण छोट्या मोठ्या ज्या योजना आहेत त्या योजना त्या लाभार्थींपर्यंत पोहोचल्या पाहिजे. सार्वजनिक योजना ज्या आहेत, रस्ते असतील, पिण्याच्या पाण्याच्या सुविधा असतील. आता जलजीवन मशीनचं तर मग तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त माहीत आहे काय बोजवारा उडाला तालुक्यामध्ये. आणि हे जर होत असेल तर या योजना राबवून काय फायदा, तर ते जनतेला कितपत त्याचा फायदा होणार आहे. आणि म्हणून भविष्यात ही परिस्थिती उद्भवू नये म्हणून आपण सर्वांनी मला वाटतं याच्यात लक्ष घालून योग्य ते काम केलं आणि अधिकाऱ्यांनी बरोबर घेऊन जर त्याच्यात तोडगा निघाला तर मला वाटतं तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीने त्या नियोजन होऊन काम केलं जाईल अशी अपेक्षा वाटते माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना.